भारताचे माजी पंतप्रधान पी नरसिंहराव यांना मरणोत्तर भारतरत्न जाहीर करण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट करत याबाबतची माहिती दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटमध्ये म्हटले आहे की आपले माजी पंतप्रधान पी.व्ही.नरसिंहराव यांना भारतरत्नाने सन्मानित करण्यात येणार आहे. ते सांगताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी असं म्हटलं आहे की मला आनंद होत आहे. एक प्रतिष्ठित विद्वान आणि राजकारणी म्हणून नरसिंहराव यांनी विविध पदावर भारताची मोठ्या प्रमाणावर सेवा केली. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री तसेच अनेक वर्षे संसद व विधानसभेचे सदस्य म्हणून त्यांनी केलेल्या कार्यासाठी ते तितकेच स्मरणात आहे. त्यांचे दूरदर्शी नेतृत्व भारताला आर्थिकदृष्ट्या प्रगत बनविण्यात, देशाच्या समृद्ध आणि विकासासाठी भक्कम पाया घालण्यात महत्त्वपूर्ण ठरले. पी.व्ही.नरसिंहराव यांच्या पंतप्रधान म्हणून कार्यकाळ महत्त्वपूर्ण उपाययोजनाद्वारे चिन्हांकित होतो, ज्याने भारताला जागतिक बाजारपेठेसाठी खुले केले आणि आर्थिक विकासाच्या नवीन युगाला चालना दिली. शिवाय भारताचे परराष्ट्र धोरण, भाषा आणि शिक्षण क्षेत्रातील त्यांचे योगदान एक नेता म्हणून त्यांचा बहुआयामी वारसा अधोरेखित करते, ज्याने भारताला केवळ गंभीर परिवर्तनाद्वारे चालवले नाही तर त्यांचा सांस्कृतिक आणि बौद्धिक वारसा देखील समृद्ध केला. ही नरसिंहराव हे जवळपास देशी आणि विदेशी असे चौदा भाषांमध्ये पारंगत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पी नरसिंहराव यांना भारतरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल अभिनंदन केले. मागील आठवड्यात माजी उपपंतप्रधान आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांना देखील भारतरत्न जाहीर करण्यात आला आहे. भारतरत्न वर्षातून तीन जणांना देण्यात येते. यात मरणोत्तर भारतरत्न कर्पुरी ठाकूर यांना जाहीर केला होता. एकंदरीत या वर्षात तीन जणांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. यात दोन मरणोत्तर तर एक लालकृष्ण अडवाणी यांना देण्यात आले. भारतरत्न यापूर्वी प्रथम doctor Sarvepalli Radhakrishnan, doctor Chandrasekhar Venkataraman, Chakravarti Rajagopalachari, doctor Mokshagundam Visvesvaraya, Jawaharlal Nehru, doctor Bhagwandas Pandit, Govind Vallabh Pant, doctor Dhondo Keshav Karve, Purushottamdas Tandon, doctor Bidhanchandra Roy, doctor Rajendra Prasad, doctor Zakir Hussain, doctor Pandurang Vaman Kane, Lal Bahadur Shastri, Indira Gandhi, Varahagiri Venkata Giri, Kumaraswamy, Kamaraj, Mother Teresa, Acharya Vinoba Bhave, Khan Abdul Ghaffar Khan, Marudur Gopalan Ramachandran, doctor Nelson Mandela, doctor Bhimrao Ramji Ambedkar, Sardar Vallabhbhai Patel, Rajiv Gandhi, Satyajit Ray, Maulana Abdul Kalam Azad, Jehangir Ratanji Dadabhai Tata, Gulzariwala Nanda, Aruna Asaf Ali, doctor Abul Fakir Jainulabdeen Abdul Kalam, Madurai Subbulakshmi, Chidambaram Subramaniam, Pandit Ravishankar, Loknayak Jayaprakash Narayan, Lokpriya Gopinath Bordoloi, professor Amartya Sen, Ustad Bismillah Khan, Lata Mangeshkar, Pandit Bhimsen Joshi, C N R Rao, सचिन तेंडुलकर, अटल बिहारी वाजपेयी, मदन मोहन मालवीय, नानाजी देशमुख, भूपेन हजारिका, प्रणब मुखर्जी, तर यंदाच्या कर्पुरी ठाकूर, लालकृष्ण अडवाणी आणि पी.व्ही.नरसिंहराव यांना भारतरत्नने सन्मानित करण्यात आले आहे.
सोलापूर जिल्हा फेडरेशनच्या निवडणुकीत आमचे मित्र माननीय शंकरअण्णा चौगुले हे चौथ्यांदा निवडून आले. दोन वेळा बिनविरोध तर दोन वेळा मताधिक्यानं निवडून आल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपलं कार्य असंच यशोशिखरावर व उत्तुंग भरारी घेवो ही सदिच्छा. शुभेच्छुक I G group, park group Solapur व शंकर चौगुले मित्र परिवार.